नमस्कार मैत्रिणींनो, Rinku creationमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला मेथीची कोरडी भाजी दाखवणार आहे. ही मी टिफिनसाठी करणार आहे. तर ही टिफिनसाठी द्यायला खूप छान आहे. तर बघा मैत्रिणी, मी एक जुडी मेथीची भाजी स्वच्छ धुवून निवडून घेतलेली आहे. आता आपण मी त्यामध्ये कोणते कोणते मसाले टाकते तुम्ही पुढं बघा. तर हे मेथीची भाजी अगदी कवळी होती, त्यामुळे मी त्याचे थोडे थोडे दांडे पण घेतलेले आहे. तर बघा मैत्रिणींनो, आता यामध्ये मी भाजलेले शेंगदाणे, चार पाच मिरच्या आणि लसूण टाकणार आहे. तर आता आपल्याला हे मिक्सरच्या भांड्यामध्ये असं जाडसरच याचं वाटण करून घ्यायचं आहे. हे एकदम बारीक वाटायचं नाही, अगदी जाडसर आपण भरड काढतो त्याप्रमाणे हे जाडसर वाटून घ्यायचं आहे. तर चला मैत्रिणींनो, आता आपण गॅसवर एक कढई ठेवूया. आता हे आपलं वाटण तयार झालेलं आहे. बघा अशा प्रकारे आता हे वाटण हिरवी मिरची, शेंगादाणे आणि लसूण आपण यामध्ये वाटून घ्यायचे आहे. आपली मिरची ही आपल्याला जसं तिखट लागतं त्याप्रमाणे आपण त्यामध्ये मिरची टाकून घ्यायची आहे. आणि आता बघा अशा प्रकारे आता हे मी जाडसर वाटून घेतलेलं आहे. आता आपण भाजी करण्यासाठी गॅसवर एक कढई ठेवूया. तर आता मी गॅसवर एक स्टीलची कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये अर्धी पळी मी तेल टाकून घेतलेलं आहे. आता आपलं तेल तापलेलं आहे, आपण आता फोडणी करून घेऊया. या फोडणीमध्ये मी मोहरी टाकून घेतलेली आहे. आता मोहरी तडतडली की थोडेसे जिरे टाकून घ्यायचे आहे. आता आपण त्यामध्ये तो मसाला केलेला आहे तो सर्व मसाला मी त्यामध्ये टाकून घेतलेला आहे आणि तो व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे. तर बघा मैत्रिणींनो, आता हे व्यवस्थित मी परतून घेत आहे. आता आपण जे वाटण तयार केलेलं होतं ते परतून घ्यायचं आणि त्यामध्ये हळद टाकायची आणि आता आपण ती भाजी त्यामध्ये टाकून व्यवस्थित आता हलवून घेऊया. तर अशा प्रकारे आपण आता त्यात भाजी टाकून घेतलेली आहे. आता ही व्यवस्थित अशी झाऱ्याने हलवून घेऊया. आता यामध्ये मी मीठ टाकून घेत आहे. आता मीठ टाकल्यानंतर भाजी ही पटकन खाली जाते बघा. तर अशा प्रकारे आता आपण ती हलवून घेऊया. मीठ टाकल्यानंतर त्याला पाणी सुटायला लागतं त्या भाजीला. आता ही भाजी आणि सर्व मसाले त्या भाजीला लावून घेऊया, व्यवस्थित अशी हलवून घेऊया. आणि ही भाजी अवघ्या फक्त दोन मिनिटांमध्ये शिजते. तर बघा अशा प्रकारे आता आपण त्याच्यामध्ये मीठ टाकून घेतलेलं आहे आणि आता ती शिजायला ठेवलेली आहे. तर बघा मैत्रिणी, आता आपली भाजी रेडी झालेली आहे. आता मी ती सर्विंग बाउलमध्ये काढून घेतलेली आहे.
तर बघा मैत्रिणींनो, तुम्हाला ही माझी मेथीची भाजीची रेसिपी कशी वाटली हे तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. अशा प्रकारे जर भाज्या मुलांना कोरड्या दिल्या तर मुलंसुद्धा आवडीने खातात. लसूण मिरची त्यामध्ये वाटून टाकल्यामुळं त्याला छान टेस्ट येते आणि ही भाजी टिफिनला द्यायला तर खूपच छान आहे. धन्यवाद.